आणि आपलं जर मंगल करून घ्यायचं असेल तर भगवान म्हणतात मूर्खांची संगती करू नये. पण सेकंडवाली गोष्ट म्हणतात पंडितानंच सेवना. पंडित व्यक्तींची आपण संगती केली पाहिजे, त्यांच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे. पंडित व्यक्ती म्हणजे कोण? जे लोक भगवान बुद्धांचा सन्मान करतो, धम्म आणि संघाचा सन्मान करतो, जो व्यक्ती आपल्यातल्या अकुशलाला दूर करण्यासाठी आणि कुशलाला उत्पन्न करण्यासाठी प्रयत्न करणारा असतो, ज्याला अकुशल करण्यासाठी लज्जा वाटते, ज्याला अकुशल करण्यासाठी भीती वाटते, जो व्यक्ती स्मृतिवान राहतो, जो व्यक्ती समाहित चित्त म्हणजे एकाग्र चित्तवाला असतो आणि ज्यांच्याकडे प्रज्ञा आहे, असा व्यक्ती सत्पुरुष, पंडित व्यक्ती. अशा.